नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज नमस्कार मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी मलकापूर शहर पोलीस स्टेशन याद्वारे शहरातील सर्व रहिवाशांना आवाहन करतो की मलकापूर शहरातील सर्व समाजाच्या लोकांना आवाहन करतो की सध्या फेसबुक इंस्टाग्राम व्हॉट्सअप तसेच इतर इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यावरून वेगवेगळ्या प्रकारच्या आक्षेपार्य रील्स स्टोरीज फोटोज स्टेटस ठेवून किंवा इतर अन्य प्रकारे त्या व्हायरल केल्या जात आहेत असे निदर्शनास आले त्यावरून मलकापूर शहर पोलीस येथे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत आपण सर्वांना याद्वारे निवेदन आहे की आपण सोशल मीडिया मीडिया हाताळताना जबाबदारीने हाताळावी तसेच प्रत्येक घरातील जबाबदार व्यक्तीने आपले मुले कशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर करतात काही आक्षेपाने फोटो स्टोरीज किंवा काही आक्षेपाने मटेरियल व्हायरल तर करीत नाही ना याकडे लक्ष द्यावे कोणत्याही स्टोरीज किंवा व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होऊन दोन समाजामध्ये ते निर्माण झाल्यास त्या व्यक्तीविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात येईल त्याचप्रमाणे सर्वांनी दक्षता घ्यायची आहे की आपल्या शहरातील शहरात प्रकारचा कायदा बिघडणार नाही तसेच अशा प्रकारे जर रील्स व्हायरल झाल्यात तर तत्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यात यावी कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये सदर आवाहन माननीय पोलीस अधीक्षक विश्व सो, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक लोडा साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी मलकापूर शहर पोलीस स्टेशन आपणा सर्वांना करीत आहे धन्यवाद सबस्क्राइब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपला मलकापूर न्यूज